पूर्वी शिवाजी महाराजांच्या काळात प्रत्येक गावात एखादं शिवमंदिर असावं या उद्देशाने महाराजांनी अनेक ठिकाणी अनेक महादेव मंदिरं बांधली. याच संकल्पनेतून महाराजांच्या एका सांगलीतील सेनापतींनी सांगलीमध्ये हे शिवमंदिर उभारलं. या व्हिडिओसाठी आपल्याला मदत केलेली आहे टी एम टी बार आणि सिमेंटचे अधिकृत विक्रेते Magdum and Sons, Haripur road, Sangli यांनी. इथे महादेवाची स्वयंभू पिंड आहे. खाली महादेवाची पिंड तर त्याच्या पाठीमागे विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती आहे. विठ्ठल हा कृष्णाचा म्हणजेच केशवाचा अवतार, तर Bholenath म्हणजे आपले महादेव. या दोन्हीच्या नावावरूनच याला keshavnath हे नाव पडलं. गाव भागात मारुती मंदिराच्या पाठीमागेच हे मंदिर आहे. या मंदिराच्या बाहेरील प्रांगणात सत्तर ऐंशी वर्ष जुनं असं मोठं वडाचं झाड आहे आणि त्याला मोठा कट्टा सुद्धा आहे. परंपरागत गुरव समाजाकडे आळीपाळीनं या मंदिराच्या व्यवस्थापनाची जबाबदारी असते.
प्रत्येक वर्षी श्रावणात इथं चारही सोमवार मोठी यात्रा भरते आणि लोक ला खूप लांब लांबून दर्शनासाठी येत असतात. सकाळपासून पूजा अर्चा, अभिषेक आणि संध्याकाळी मोठा सोहळा इथं भरलेला असतो. आणि प्रत्येक वर्षी महाशिवरात्रीला येथे पालखी सोहळा असतोय आणि सात दिवस शिवलीलामृताचं पारायण आणि सात दिवसानंतर मंडळातर्फे येथे महाप्रसादाचं नियोजन केलं जातंय. सातव्या दिवशी त्याची समाप्ती गोपाळकाला करून महा- महाप्रसादाचं नियोजन केले जातं.
तर मग येत्या श्रावण सोमवारी या मंदिराला नक्की भेट द्या आणि सर्व सांगलीकरांना ही रील लगेच शेअर करा.